आज मी तुम्हाला उपवासाची कुरकुरीत भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. बनवायला अगदी सोपी, झटपट, कोणतीही पूर्वतयारी न करताही तयार होते. ना साबुदाणे भिजवायचे ना बटाटे उकडायचे, अवघ्या 15-20 मिनिटात बनवून तयार होते. बराच वेळ कुरकुरीत राहते, अजिबात तेलकटही होत नाही. चला तर मग भजी बनवायला सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी मी एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. आता यांना मी भाजून घेणार आहे. साबुदाणे भाजण्यासाठी मी हा पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता यात मी साबुदाणे भाजून घेते. हे हलकेच भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाही आणि जास्त कच्चे पण नाही ठेवायचे. साबुदाण्याचं पीठ बाजारात रेडीमेड सुद्धा मिळतं, ते तुम्ही घेऊ शकता, नाहीतर मग असं भाजून घेतलं तर अजून छान होतात भजी. साबुदाणे भाजून झालेले आहेत. आता यांना मी एका ताटलीत काढून घेते आणि थोडे थंड करून घेणार आहे. हे पहा, आपले साबुदाणे भाजून झालेले आहेत आणि थंड सुद्धा झालेले आहेत. फक्त साबुदाणे भाजताना एवढं लक्षात ठेवायचं की याचा रंग नाही बदलला पाहिजे. साबुदाणे भाजताना नेहमी मंद आचेवरच भाजायचे. भजीमध्ये टाकण्यासाठी मी हा एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. आता याला मी असं सोलून घेते आणि बटाटा उकडून घ्यायची काही गरज नाही, कच्चाच घ्यायचा. बटाटा सोलून झालेला आहे. आता याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेते. हे पहा, बटाटा कापून झालेला आहे. आता मी याला या पाण्यामध्ये टाकते आणि 2-3 वेळा चांगलं मस्त धुवून घेणार आहे, म्हणजे याच्यातला स्टार्च सगळा निघून जाईल. मी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि पाण्यातच ठेवलेला आहे, म्हणजे हा काळा पडणार नाही. हे पहा, आपले साबुदाणे एकदम थंड झालेले आहेत. आता याला आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊ. हे साबुदाणे आपल्याला जेवढे शक्य होईल तितके बारीक दळायचे. हे पहा, आपला साबुदाणा दळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, जसा बारीक रवा असतो ना त्या प्रकारात मी असा दळून घेतलेला आहे. आता यात मी आपण कापून ठेवलेला बटाटा घालत आहे. आणि आता मी परत एकदा मिक्सरला वाटून घेणार आहे. हे पहा, मी साबुदाणा आणि बटाटा वाटून घेतलेला आहे. आता यात मी हे 2 चमचे दही घालत आहे आणि या मिरच्या 7-8 मिरच्या आहेत या, थोडंसं जिरं पण टाकत आहे. आता हे सर्व मी वाटून घेणार आहे. एकदम लिंद होण्यासाठी मी थोडंसं यात पाणी घालणार आहे. अगदी थोडं घालायचं, जास्त नाही घालायचं. हे पहा, वाटून झालेलं आहे. आता यात मी ही अर्धी वाटी शेंगदाणा कूट घालत आहे आणि हे चवीपुरता मीठ. बस, आता हे सर्व व्यवस्थित कालून घ्यायचं.
हे पहा, आपलं भजीचं पीठ भजी बनवण्यासाठी तयार आहे. याला मी 15 ते 20 मिनिटं असंच मुरत ठेवलेलं. आता याची आपण भजी काढून घेऊया. भजी तळण्यासाठी मी एका कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि हे तेल मी अगदी कडकडीत गरम करणार आहे. तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे. आता यात मी भजी सोडून घेते. हे बघा, हे पहा, यात मी या पिठाच्या छोट्या छोट्या आकाराचे गोळे घालत आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही भजी काढू शकता. भजी अशा खरपूस तळून घ्यायच्या. तळताना जास्त घाई नाही करायची, नाहीतर भजी वरून करपतील आणि आतून कच्च्या राहतील. हे पहा, आपल्या भजी कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आता याला मी अशा याच्यात काढून घेते. टाकते. या एका हातामध्ये या पिठाचा गोळा घ्यायचा आणि या एका हाताने अशा या भजी सोडून घ्यायच्या. हे असं सोडल्यामुळे भजी पटापट तळून होतात. हे पहा, भजी तळून झालेले आहे. आता यांना मी अशा काढून घेते. हे पहा, उपवासाची भजी तयार आहेत. अशी तुम्ही पण बनवा. एकदा बनवाल तर परत परत अशीच बनवाल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.